वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने संपन्न झाला. या निमित्ताने रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत होतं. उत्सवाला अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईंचं दर्शन घेतलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर या उत्सवाला उपस्थित होते. साईनाथ सेवा समितीच्या वतीने 14 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवटच्या दिवशी या ठिकाणी साईंच्या पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वेळेस अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर यांनी पालखीची पूजा करून ही पालखी मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत साई पालखीसोबत रथावर स्वर्गीय बळीभाई नैबाकर यांची प्रतिमाही ठेवण्यात आली होती. तसंच मिरवणुकीत ढोल, लेझिम, ताशा, वारकरी, आदिवासी तारपा नृत्य, विविध कलापथकं देखील सहभागी झाले होते. प्रचंड मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी आमदार श्री संजय केळकर, अध्यक्ष मंगेश बळीभाई नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरी माळी, अशोक सुर्वे, श्रीमती अपर्णा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मणवर्ग आणि मंदिर सेवेकरांनी सहभाग घेतला. संपूर्ण कार्यक्रमाविषयी श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना अधिक माहिती दिली.
39व्या वर्धापन दिनाचा तिसरा दिवस असून आज पहाटेपासून बाबांचे मंगल स्नान, काकड आरती, महापूजा वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचे उपाध्यक्ष नंदाजी साळवी व त्यांच्या कुटुंबियांनी आज विधिवत पूजा करून आज दिवसाची संपन्न पूजा झाली. त्यावेळी पहाटेपासूनच सर्व साईभक्तांनी दर्शनासाठी मंदिराच्या आवारामध्ये गर्दी केली होती. त्यानंतर 8 वाजता आज श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ दुपारी 2:30 वाजता त्याची समाप्ती झाली. ती समाप्ती झाल्यानंतर जवळजवळ 5च्या सुमारास आपल्या बाबांच्या पालखीची पालखी मिरवणूक मंदिरामधून निघून वर्तकनगर परिसरामध्ये दर्शनासाठी निघाली असून या पालखी मिरवणुकीमध्ये पारंपरिक नृत्य तसेच आदिवासी नृत्य, वाद्यवृंद, लाठी काठी, ढोल ताशे यांच्या गजरामध्ये ही पालखी निघालेली असून संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये श्री साईबाबांच्या पालखीची प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक नाक्यावरती साईबाबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक गर्दी करत आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.